नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये ह्या सायली आणि अर्जुनच्या लग्नाची तयारी जोरदार सुरू असते. इकडे आता तन्वी आणि अर्जुन ह्या दोघांची लग्नाची तयारी पण जोरदार सुरू असते, परंतु आपल्या सायली आणि अर्जुनचंच लग्न होणार असतं. त्यावेळेस आता इकडे जेव्हा सायलीचं अर्जुनशी लग्न होणार असतं त्यावेळेस सायलीने सुद्धा ह्या प्रियाला सांगितलेलं असतं की माझंच लग्न अर्जुनशी होणार आहे, तू किती जरी माझा माणूस हिसकवण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी तो माझाच माणूस असणार आहे, असं पण सायली ही या तन्वीला सांगत असते. एक वेळेस आता ज्यावेळेस ही सायली अर्जुनशी लग्न करणार असते तेव्हा आयत्यावेळी ह्या प्रियाचा पोपट होणार असतो, कारण आपली हुशार सायली ही आता अर्जुनचीच होणार असते. अर्जुनचं सायलीवर खूप प्रेम असतं आणि अर्जुनला सायलीशिवाय काही दिसत नसतं, फक्त सायलीची अर्जुनच्या डोळ्यासमोर दिसत असते. कारण नियतीसुद्धा ह्या प्रियाला एक शिक्षा देत असते, कारण जेव्हा आता ही प्रिया हातावर मेहंदी काढत असते त्यावेळेस या प्रियाची मेहंदीसुद्धा रंगलेली नसते. कारण आता जेव्हापासून सायली ही अर्जुनला सोडून गेलेली असते तेव्हापासून ह्या अर्जुनला सायली समोर दिसत असते, परंतु आता नियतीच ह्या अर्जुन व सायलीला पुन्हा एकत्र आणणार असते. किती जरी ह्या तन्वीने डाव खेळायचा प्रयत्न जरी केला तरी शेवटी अर्जुन व सायली पुन्हा एकदा लग्न करून पुन्हा एकत्र येणार असतात. कारण आता इकडे आपल्या सायलीने सुद्धा ह्या कुसुमताईंना सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी पण प्रिया ही ह्या अर्जुनची होता कामा नये अशी आपण काळजी घ्यायची आहे, असं पण इकडे ही सायली आता या कुसुमला सांगत असते. आणि त्यावेळेस आता ह्या प्रियाला कसं तोंडावर पाडता येईल असे सायली आणि कुसुमताईचे प्लॅनिंग होत असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे जेव्हा सायलीचं प्लॅनिंग होत असतं त्यामुळे आता ही सायली ह्या तन्वीला चांगलंच तोंडावर पाडणार असते. ज्यावेळेस इकडे आता अर्जुन व सायलीचा संगीत समारंभाचा जो कार्यक्रम सुरू असतो या कार्यक्रमामध्ये आता आपली सायली ही तिथे वेटर म्हणून आलेली असते आणि सायली आता छान प्रकारे अर्जुनला भेटत असते. अर्जुनलाही सायली ओळखता येते. त्यानंतर आता राय आणि मंजिरीसुद्धा या अर्जुन व सायलीच्या मदतीला धावून येणार असतात. कारण आता ज्यावेळेस इकडे सायली ही चुडा भरण्यासाठी तिथे समोर आलेली असते त्यावेळेस इकडे आपली मंजिरी जी असते, मंजिरी या सायलीला बोलते की हे बघ सायली, मी हा जो काही चुडा तुला आणलेला आहे हा पंढरपूरमधील विठ्ठलासमोरून हा चुडा तुला आणलेला आहे आणि हा चुडा तुला आता घालायचा आहे. हा चुडा घातल्यानंतर तुझं आणि अर्जुनचं जे काही लग्न होणार आहे त्यापासून तुम्हाला कुणी अडू शकत नाही, असं पण इकडे ही मंजिरी आपल्या सायलीला सांगते आणि सायली तो चुडा बघून खूपच खुश होते.
मिळतं की आता इकडे अर्जुनला सुद्धा रायाने आपल्या खांद्यावरती उचलून आणलेलं असतं आणि जेव्हा आता अर्जुनला हा राया खांद्यावर उचलून घेऊन येतो तेव्हा सायली बघते. सायली तर आपल्या तोंडालाच हात लावते, कारण आज जी गोष्ट घडणार नाही ती गोष्ट आज रायाने करून दाखवलेली असते. आता जेव्हा राया ह्या अर्जुनला उचलून घेऊन येतो तर सायली ही या रायाकडेच बघत राहते, कारण सायलीला खूप आनंद झालेला असतो. तर मित्रांनो, आता तन्वीच्या नाकावर टिचून सायली व अर्जुन हे दोघे लग्नबंधनामध्ये अडकणार का हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ठरलं तर मग ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.